दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पंचवटी आणि भद्रकाली police ठाणे परिसरातील खुनाच्या प्रयत्नासह गंभीर दुखापतीच्या दोन गुन्ह्यात गेल्या एक वर्षापासून फरार आरोपीला अखेर पुण्यातून नाट्यमय पाठलाग करून ताब्यात घेण्यात गुन्हे शाखेला यश मिळाले आहे. भद्रकाली police ठाण्यात एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दाखल गुन्ह्यात मोबाईलवरून वाद निर्माण करून चॉपर व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून एका व्यक्तीस गंभीर दुखापत केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंचवटी police स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यात कोयत्याचा धाक दाखवत एका व्यक्तीला जबरदस्तीने रिक्षात टाकून त्याच्या दोन्ही पायांवर धारदार हत्यारांनी वार करून जीव घेण्याचा प्रयत्न करून त्याला रस्त्यावर फेकून देण्यात आले. या दोन गंभीर गुन्ह्यांनंतर आरोपी रोहिदास वामनराव आहेर हा तब्बल एक वर्ष फरार होता आणि हर्सुल व नंतर पुणे येथे लपून राहत होता. अखेर गुप्त माहितीच्या आधारे आरोपी फ्लिपकार्ट कंपनीत काम करत असल्याचं समजताच अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने अमनोरा मॉल परिसरात सापळा रचून सिनेस्टाईल पाठलाग केला आणि आरोपीला दुपारी चार वाजेच्या सुमारास शिताफीने ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेला आरोपी म्हणजे रोहिदास वामनराव आहेर, वय पंचवीस वर्ष, राहणार पंचवटी, Nashik. याला पुढील कारवाईसाठी पंचवटी police ठाण्यात जमा करण्यात आले. या उत्कृष्ट कामगिरीचे मार्गदर्शन police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांनी केले आहे. ही कामगिरी police निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, police उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांच्या पथकाने केली असून तांत्रिक विश्लेषण विभागाचेही यात मोलाचे सहकार्य आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.